नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत बिना भाजणीची चकली. इथं मी ह्या वाटीने दोन वाटे डाळवं घेतलेलं आहे. डाळवं थोडंसं मला नरम वाटलं म्हणून मी थोडेसे हलके गरम करून त्याला परत थंड करून मस्त असं खुसखुशीत झाले. मग नंतर मी त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतली, अशी छान अशी बारीक पावडर करून घेतली त्याची. दोन वाटे डाळीचं पीठ आणि त्याच वाटीनं मी तीन वाटे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ ही मी घरीच बनवलेलं आहे, घरी म्हणजे गिरणीतून आणलेलं आहे. आणि ते तांदूळ असे स्वच्छ असे धुवून सुती कापडावरती वाळवले सावलीमध्ये, नंतर ते गिरणीमध्ये दळून आणलेले आहेत. ते तीन वाटे पीठ घेतलेलं आहे मी, ते पण चाळून घ्यायचं असं. आणि टोटल आपलं पाच वाटी पीठ झालेलं आहे. दोन वाटी डाळीचं पीठ आणि तीन वाटी तांदळाचं पीठ चाळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ओवा ओवा टाकायचा एक चमचा. त्याच्यानंतर लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठही तुम्ही कमी जास्त करू शकता. पांढरे तीळ टाकायचे आहेत आपल्याला, एक मोठा चमचा टाकलेला आहे मी. त्याच्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मोठे चार चमचे लोणी टाकायचे आहे. पाच वाटी तांदळाच्या पिठाला पाच वाटी पिठाला चार चमचे लोणी टाकायचे. मस्त असं लोणी सगळीकडे लावून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी जे आपण पांढरे तीळ आणि ओवा टाकलेला आहे तुम्ही इथं न टाकता नंतरनी लोणी लोणी लावून घेतल्यानंतरनी तुम्ही टाकू शकता. हे बघा, मुटका तयार होते म्हणजे आपला लोणी परफेक्ट झालेला आहे. नंतर आपल्याला चाळणीने एकदा हे चाळून घ्यायचं आहे पीठ. हे अजिबात स्किप करू नका, हे महत्त्वाचंच आहे. याच्यानंतरनी चाळून घेणं पण महत्त्वाचं आहे, अजिबात स्किप करायचं नाही. हे मस्त असं पीठ चोळून घ्यायचं हाताने आणि हे चाळून घ्यायचं आपल्याला पीठ. इथंच तुम्ही ते नंतरनी पण तीळ आणि ओवा ॲड करू शकता. पीठ चोळून घेतल्यानंतरनी, चाळून घेतल्यानंतरनी. मी आधीच मिक्स केले होते, कधीही मिक्स करू शकता आपण, आधीही मिक्स करू शकतो आणि नंतरही टाकू शकतो. हे बघा, मस्त असं मी पीठ चाळून घेतलं.
असं हाताने थोडंसं ते मॅश करायचं आणि त्याच्यानंतर वरती राहिलेले तीळ आणि ओवा ते पण आपल्याला त्या पिठामध्ये मिक्स करायचं. आणि मी आता गरम पाणी घे घेतलं आहे, एक ग्लास छोटा. गरम म्हणजे कोमट पाणी आहे, जास्त गरम नाही. एक पाऊण ग्लास मला पाणी लागलेलं आहे. पाणी कमी जास्त होऊ शकतं पिठानुसार. मी असं थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं आपल्याला ते म्हणून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त एकदमही घट्ट करायचं नाही. आता हे मी मळून घेते. सोरायला तेल लावून घेऊयात. सगळीकडे तेल लावून घ्यायचं म्हणजे आपले पीठ जे आहे बाहेर व्यवस्थित येतं, चिटकणार नाही जास्त. सगळीकडे आपण तेल लावून घेऊयात. आणि चकलीची जी प्लेट आहे आपली त्याला पण तेल लावून घ्यायचं. आणि जे मऊ असा भाग असतो ते आतून घ्यायचा आणि जो खरमूट भाग असतो तो बाहेरून ठेवायचा, म्हणजे आपल्या चकलीला चांगले मस्त असे काट येतात. बसून घ्यायचं आणि यामध्ये आपण चकलीचं जे पीठ मळून घेतलं होतं ते असा गोळा करायचा आपण, असा गोळा करायचा आणि ते आतमध्ये भरून घ्यायचं. असं घट्ट असं भरून घ्यायचं आपण, त्याला प्रेस करायचं आतमध्ये, त्याच्यामध्ये हवा जाता कामा नये, असं प्रेस करून घ्यायचं पीठ. त्याच्यानंतर आपण चकली करायला घ्यायची. एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका टायमिंगला आपल्याला तीन ते चारच फक्त चकल्या करून घ्यायच्या, जास्त चकल्या करायच्या नाहीत, तीनच करायच्या किंवा चार करायच्या आणि लगेचच तळून घ्यायच्यात, आपल्याला जास्त करून ठेवायच्या नाहीत. जर का तुमची चकली तुटत असेल तर त्याला तुम्ही थोडंसं आणखी कोमट पाण्याने, कोमट पाण्याचा हात घेऊन ते थोडंसं आणखी मळून घ्या. हे बघा, मस्त अशी आपली चकली तयार होते, अगदी खुसखुशीत लागते. आणि लोणीमुळे आपली जी चकली आहे खायला एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे, अगदी अर्ध्या तासात तयार होते. हे बघा, आपलं तयार तेल गरम झाले, तेल गरम झाले की नाही बघू, तेल चांगलं गरम झाले आपलं. आता आपण एक एक सोडून घेऊयात चकली. तुम्ही हाताने सोडू शकता किंवा तुम्ही हे असं झाऱ्यामध्ये चकली घेऊन पण सोडू शकता. झाऱ्यामध्ये चकली घेऊन सोडणं ही सगळ्यात सोपं आणि एकदम सोपी पद्धत आहे. हे असं पण तुम्ही सोडू शकता, जसे तुम्ही कम्फर्टेबल आहेत तुम्ही तसे सोडून घ्या. अगदी नवीन असेल तर तुम्ही असं सोडून घ्या. एकदा ते दोनदा फक्त पलटायचं आहे. थोडेसे सेट झाले की नंतर आपल्याला गॅस मीडियम ठेवून आपल्याला सगळ्या चकल्या भाजून तळून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मीडियम गॅसवर तळायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला फक्त एक मोठा गॅस ठेवायचा, नंतर मीडियम गॅसवरच आपल्याला चकली तळून घ्यायची. फक्त दोनदा आप आपल्याला उलटून घ्यायची चकली. आणि चकली झाली की नाही हे कशी ओळखायची, तर आपली जेव्हा चकली तयार होते, जेव्हा चांगली तळली जाते त्यावेळेस ती अशी तेलामध्ये खाली बसायला लागते, त्यावेळेस ओळखून जायचं की आपली चकली चांगली तळलेली. आणि अशी एकदम हलकी लागते चकली. चांगली तळल्यानंतर बुडबुडे आपले कमी होतात, त्याचाच अर्थ आपली चकली चांगली तळून तळलेली. हे बघा, मस्त असं ते तेलामध्ये खाली चकली बसत आहे, म्हणजे आपली चकली होत आलेली. बुडबुडे थोडेसे आहेत आणखी, म्हणून मी आणखी दोन तीन मिनिट ठेवते. जास्त गडबड करायची नाही, सावकाश असे चकला तळून घ्यायचे आपल्याला. बुडबुडे थोडे कमी होत आले. नक्की ट्राय करून बघा एकदा रेसिपी, आणि कशी झाली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. अगदी झटपट होणारे अर्ध्या तासात हे चकली तयार होते आपली. आणि जशी आपली भाजणीची चकली लागते अगदी तशीच टेस्ट लागते ह्या चकलीची. हे बघा, तयार झालेत आपल्या. आता एक काढून घेऊयात. तेलामध्ये आपल्या खाली चकल्या बसत आहेत म्हणून काढून घेतल्या. आता तयार झाल्यात आपल्या चकल्या. आणि पाच वाटी पिठामध्ये चोवीस ते पंचवीस चकल्या तयार होतात आपल्या. हे मी तोडून दाखवते. मस्त अशी खुसखुशीत चकली आपली तयार होते, अगदी मधून पोकळ होते. नक्की ट्राय करून मग आणखी एक तोडून दाखवते मी. सहज तुटते आपली चकली, मस्त अशी खुसखुशीत चकली राहते आणि अगदी सोपी पद्धतीने आपल्याला हे आपण बनवू शकतो. नक्की ट्राय करा आणि मला सांगा.